अमित शहा यांच्या वक्तव्याविरोधात सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मध्यरात्री माथाडी कामगारांनी आंदोलन पुकारलं.
सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दररोज शेकडो गाड्यांमध्ये कांदा येतो. रात्री उशिरा हा कांदा बाजार समितीमध्ये उतरवल्यानंतर सकाळी कांद्याचे लिलाव पार पडतात. मात्र मंगळवारी मध्यरात्री बारा वाजता माथाडी कामगारांनी अमित शहा यांच्या वक्तव्याच्या विरोधात तसंच सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणाच्या निषेधार्थ आंदोलन पुकारलं. शेतकऱ्यांनी आणलेला कांदा उतरवणार नसल्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळं शेकडो क्विंटल कांदा रात्रभर गाडीतच थांबून राहिला. माथाडी कामगारांनी पुकारलेल्या या आंदोलनाची माहिती मिळताच पोलिसांचा मोठा फौजफाटा बाजार समितीमध्ये दाखल झाला. यावेळी पोलिसांनी माथाडी कामगारांना आंदोलन मागे घेण्याची विनंती केली.
आहेत त्यांनी रस्ता रिकामा करावा. रात्री जे रिकामा करा हे रस्ता, चला रोड सोडा. रात्री जे आहे ते निदर्शन निवेदन आम्ही स्वीकारलेलं आहे. आता हे जे थांबलेले आहेत यांच्या पण मान्यवरांना बोललेलो आहोत. निषेध व्यक्त करण्यासाठी आपण निवेदन रात्री स्वीकारलेलं आहे. तरी या रोड खाली करा.
मात्र हे सर्व माथाडी कामगार आंदोलनाच्या भूमिकेवर ठाम राहिले. बाजार समितीत दररोज शेकडो गाड्यांमधून कांदा येतो. रात्री उशिरा हा कांदा उतरवण्यात येतो आणि सकाळी त्याचा लिलाव सुरू होतो. मात्र मंगळवारी मध्यरात्री माथाडी कामगारांनी अचानक काम बंद आंदोलन जाहीर केलं. त्यांनी कांदा उतरवण्यास नकार दिल्यामुळं गाड्यांमधील कांदा उतरवला गेला नाही. यामुळं शेतकऱ्यांनी बाजार समितीत आणलेला कांदा गाड्यांमध्येच अडकून राहिला. या आंदोलनामुळं कांदा लिलाव प्रक्रिया वेळेत होणार की नाही याबद्दल शंका निर्माण झाली. कामगारांनी सांगितलं की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला जबाबदार असलेल्यांवर कारवाई व्हावी आणि अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध म्हणून हे आंदोलन करण्यात आलं.